गुरुपौर्णिमेचा सण काल वर्तकनगर येथील साईबाबा मंदिरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. गुरुपौर्णिमेनिमित्त मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सव्वा पाच ते नऊ या वेळामध्ये काकड आरती, मंगलस्नान, पूजा आणि संस्थानाच्या वतीने अभिषेक या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस विविध स्थानिक भजनी मंडळांच्या भजनाचा देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मोठ्या संख्येने भाविकांनी या संपूर्ण उत्सवात सहभाग घेतला. सायंकाळी श्री साईबाबांच्या पादुकांची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. श्री साईनाथ मंदिर इमारत क्रमांक सत्तेचाळीसकडून विविध वर्तकनगर परिसरातून ही पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. मोठ्या संख्येने भाविक यावेळेस उपस्थित होते. गुरुपौर्णिमेनिमित्त काल अहोरात्र मंदिर दर्शनासाठी उघडं ठेवण्यात आलं होतं, अशी माहिती यावेळेस श्री मंगेश नैबाकर यांनी दिली.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त श्री वर्तकनगर साईनाथ सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष बळीभाई नैबाकर यांच्या वतीने सर्व साई भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज पहाटेपासूनच गुरुपौर्णिमेनिमित्त आज बाबांची महापूजा करण्यात आली. त्यानंतर काकड आरती करण्यात आली. आज दुपारची मध्यान्ह आरती झाली. तसेच त्या प्रकारे आता संध्याकाळीची सायंकाळची सांज आरती होईल. तसेच सांज आरती झाल्यानंतर साईबाबांच्या पादुकांची पालखी वर्तकनगर परिसरातून काढण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे दिवसभर भजन, कीर्तन ह्या प्रका- प्रकारचे सर्व कार्यक्रम होणार आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.